नेहमी आपण वाटण लावून चिकन बनवतो किंवा कोणती ग्रेव्ही तयार करून ती ग्रेव्ही लावून चिकन बनवतो किंवा फोडणी देऊन चिकन बनवतो किंवा कांदा टोमॅटोवर बनवतो, पण आज आपण खूप वेगळ्या पद्धतीने चिकन बनवणार आहोत. तेच तेच चिकन खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्की तुम्ही या पद्धतीने चिकन बनवून बघा. आजच्या चिकनला आपण वाटलेलं वाटण पण लावणार नाही आहोत आणि ग्रेव्ही पण लावणार नाहीत किंवा फोडणी पण देणार नाही किंवा जास्त भांड्यांचा पसारा पण करणार नाहीत, तरी पण आपण झणझणीत आणि चमचमीत असं चिकन बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चिकन बनवण्यासाठी इथे मी एक किलो थोडं जरा जास्त असं चिकन घेतलेलं आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या आणि दोन इंच आलं हे खलबत्त्यामध्ये असं कुटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट केलेली नाही आहे, फक्त कुटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, त्याच्यामध्ये चार टीस्पून घरचा लाल मसाला, अर्धा टीस्पून धना जिरा पावडर. घरचा लाल मसाला आहे ना तो तुम्ही कमी जास्त करू शकता. हे अर्धा टीस्पून घातला ना तो गरम मसाला आहे. अर्धा टीस्पून धना जिरा पावडर, तीन हिरव्या मिरच्या आहेत असे मध्ये चिरा दिलेले, वीस ते पंचवीस पुदिन्याची पानं, अर्धी वाटी कोथिंबीर, दोन हिरवी वेलची, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंग, कोथिंबीरचे देठ, एक लसूण, चवीप्रमाणे मीठ, एक मोठा कांदा आहे उभा पातळ चिरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही आहे. हे दही आहे ना मी गाळणीवरती ना गाळून घेतलेलं आहे, पाणी निघून जातं मग आपल्या चिकनला ना आंबटपणा येत नाही. आणि तळलेला कांदा एक वाटी आहे, मोठे मोठे तीन कांदे आहेत ना ते तळून घेतलेले आहेत. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मला मसाला कमी वाटतोय म्हणून मी अजून एक चमचा मसाला घालते, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घरचा लाल मसाला घालायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दीड टेबलस्पून असं तूप घालायचं आहे आणि तीन टेबलस्पून आपण कांदा तळलेलं तेल आहे ना ते तेल घालायचं. इथे मी घी घातलेलं आहे, तुम्ही बटर घातलं ना तरी चालेल. तेलाचं घीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने ना एकदा तुम्ही नक्की हे चिकन करून बघा. एकदा केलं ना तर नेहमी नेहमी तुम्ही अशाच पद्धतीने कराल. चांगलं मिक्स करायचं आणि झाकण मारायचं आणि ह्याला फ्रीजमध्ये दोन तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल ना तेवढा वेळ ह्याला झाकून ठेवायचं आहे. आपल्या त्या चिकनला दोन तास झालेले आहेत, त्याला एकदम मिक्स करून घ्यायचं. मी इथे कढई आहे ना ती दुसरी घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि असंच उचलायचं आणि गॅसवर ठेवायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि ह्याला आपल्याला परतून घ्यायचं. चांगली एक वाफ आली ना की परत एकदा मिक्स करायचं, झाकण ठेवायचं आणि अधूनमधून चेक करत ह्याला शिजवून घ्यायचं, पाणी घालायचं नाही आहे. अधूनमधून मिक्स करत याला मी एक वीस ते पंचवीस मिनटं शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही कसं पाणी सुटलं आहे ते आणि मस्त असा चिकनला सुवास पण सुटलेला आहे. आपलं चिकन तयार झालेलं आहे, गॅस बंद करायचा.